बघा, ए, बी आणि सी यांनी व्यवसायात सहा आठ नऊ या प्रमाणात गुंतवणूक केली. बीने त्याच्या गुंतवणुकीच्या संख्यात्मक मूल्याच्या एकशे बारा पॉईंट पाच टक्के कालावधीसाठी गुंतवणूक केली, परंतु ए आणि सी ने एका वर्षासाठी गुंतवणूक केली. वर्षाच्या शेवटी बीचा नफा सोळा हजार सातशे पन्नास रुपये आहे, तर सीचा नफा किती? असा भल्ला लंबी लचक आणि मनाला अवघडात घेऊन जाणारा प्रश्न वाटत जरी असला दर्शनी क्लिष्ट, तरी प्रश्न सोपा कसा सर? लेकरांनो इथं लक्ष द्या. ए, बी आणि सी या तिघा भागीदार व्यावसायिकांची नावं मांडा. या तिघांनी सहा आठ नऊ या प्रमाणात भांडवलाची गुंतवणूक केली. ही भांडवल गुंतवणूक सहा आठ नऊ, ओके. याला आम्ही गुणोत्तर जर लिहिलं इथं समजा गुणोत्तर, तर हे गुणोत्तर लेकरांनो कशाचं, तर भांडवलाचं, सहा आठ नऊ. आता प्रश्न सोपा कसा? ए आणि सी ने एका वर्षासाठी गुंतवणूक केली. ए आणि सी न एका वर्षासाठी गुंतवणूक केली याचा अर्थ एका वर्षामध्ये बारा महिने असतात, म्हणून इथं बारा महिने, इथं सुद्धा बारा महिने. या दोघांनी एका वर्षासाठी गुंतवणूक केली. इथं हे जे गुणोत्तर हे मुदतीचं गुणोत्तर लेकरांनो लक्ष द्या. मात्र बीच्या मुदतीचं गुणोत्तर काय हा प्रश्न आणि त्याचं जे वर्णन इथं दर्शवलं त्यामुळे आमचा जीव आरबळला सर. लक्षात घ्या, बीने त्याच्या गुंतवणुकीच्या संख्यात्मक मूल्याच्या एकशे बारा पॉईंट पाच टक्के कालावधीसाठी गुंतवणूक केली.
लक्षात घ्या, बीने त्याच्या गुंतवणुकीच्या, आता त्याची गुंतवणूक काय आहे, गुंतवणुकीचं गुणोत्तर आहे आठ. बीने त्याच्या गुंतवणुकीच्या म्हणजे त्याची भांडवलाची जी काही गुंतवणूक आहे ती रकमेमध्ये नाही, गुणोत्तर स्वरूपामध्ये आहे. बीची गुंतवणूक माहीत नाही, रुपयामध्ये दर्शवली नाही, मात्र बीची गुंतवणूक गुणोत्तर स्वरूपामध्ये दर्शवली, ती इथं मांडा. बीने त्याच्या गुंतवणुकीच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह एकशे बारा पॉईंट पाच काय तर टक्के कालावधीसाठी गुंतवणूक केली. आता इथं आठ असेच एकशे बारा पॉईंट पाच टक्के म्हणून छेदस्थानी शंभर. लक्षात घ्या, ही सर्व गोळा बेरीज जेव्हा तुम्ही कराल तेव्हा त्याचं उत्तर येते नऊ. लेकरांनो लक्ष द्या, याचा अर्थ या बीच्या मुदतीचं गुणोत्तर काय हो तर नऊ. लक्ष द्या, हे सगळं वाटल्यास करून पहा. आठ गुणीला एकशे बारा पॉईंट पाच करा, याला भागीला शंभर करा, का करून देऊ, लक्ष द्या. आठा पंचेचाळीस हातचे चार सर, आठ दोन्ही सोळा आणि चार वीसाशे शून्य हातचे आले दोन सर, आठ एक आठ दोन दहाशे शून्य हातचा आला एक सर, आठ एक आठ आणि एक नऊ. म्हणजे हा गुणाकार कोणता कोणता, आठ गुणीला एकशे बारा पॉईंट पाच यांचा गुणाकार नऊ हजार. आता भागीला शंभर आहेत, लक्ष द्या. इथं दशांश चिन्ह द्यायचं राहिलं, माफ करा, एक घर सोडून दशांश चिन्ह आहे, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, म्हणजे दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते, लक्षात घ्या. छेदस्थानी शंभर आहेत, आता हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, म्हणजे हे नऊ उत्तर प्राप्त होते सर. हे नऊ उत्तर म्हणजे काय तर त्या बीच्या मुदतीचं गुणोत्तर. लेकरांनो लक्ष द्या, तुमच्या लक्षात आलं असावं. आता पुढं काय करायचं, पुढं हा सरळ सरळ गुणाकार का करायचा, गोष्टी लक्षात घ्या. एखाद्या वेळेस गणितामध्ये लेकरांनो एखादं गणित लेंदी असल्यामुळं अनुदान स्वाभाविक असते. भांडवल गुणिला मुदत म्हणजे काय असते हो, ही तुम्हा सर्वांना माहीत असलेली गोष्ट, किंवा नफ्याचे गुणोत्तर म्हणा, नफा किंवा नफ्याचे गुणोत्तर, भांडवल आणि मुदत, भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर, त्याचं उत्तर असते नफ्याचं गुणोत्तर. मग आता बार सकम बहात्तर हा गुणाकार करायचा, नवा आठी बहात्तर सर, आणि बार नम अष्टोदर्श, आता परत तिन्ही संख्या नऊच्या पाड्यात, नवा आठी बहात्तर, नवा आठी बहात्तर आणि नऊ बारा, बारा नऊ अष्टोदर्श. परत चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, चार त्रि बारा, म्हणजे हे दोन थोडे खाली मांडा, दोनास दोनास तीन, हे फायनल त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर. लक्षात घ्या, आपल्याला बीचा नफा दर्शवला, सीचा नफा किती असा प्रश्न केला. बीचा नफा लेकरांनो, बीच्या नफ्याचं गुणोत्तर पहा काय आहे. बीच्या खाली बीच्या नफ्याचं गुणोत्तर हे दोन आहे, म्हणजे गुणोत्तर दोन, इथं वाटल्यास असं मांडतो, गुणोत्तर दोन म्हणजे रुपयामध्ये रकमेमध्ये बीचा नफा सोळा हजार सातशे पन्नास. तर आपल्याला सीचा नफा विचारला, सीचं नफ्याचं गुणोत्तर किती हो, तीन. हे बघा, हे सी तीन सर. मग गुणोत्तर दोन म्हणजे सोळा हजार सातशे पन्नास, तर गुणोत्तर तीन म्हणजे किती असा प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवून तीनचा गुणाकार सोळा हजार सातशे पन्नास आणि याला भागीला दोन. समोर हा प्रश्न, तर बे आठी सोळा सर, बे तिरी सहा, एक उरला झाले पंधरा, बे साती चौदा, एक उरला झाले दहा, बे पंच दहा म्हणजे आठ हजार तीनशे पंच्याहत्तर असा भाग गेला. तीन गुणीला आठ हजार तीनशे पंच्याहत्तर हा गुणाकार करा. तीना पाची पंधराशे पाच हाताला एक, तीन सात एकवीस आणि एक बावीस, हातचे दोन, तीन तिरी नऊ दोन अकराशे एक हातचा आला एक आणि तीन आठ चोवीस आणि एक पंचवीस हजार एकशे पंचवीस रुपये. हा काय तर विचारल्या सीचा वाटा कशातील, नफ्यातील. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सर राबतात, कष्टतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.